पाच हजार क्षमतेचा आणि पाच हजार क्षमतेचा गाडव करायचा मोठ्या उचलव त्या ठिकाणी जात नाही किंवा त्याचं गाडव होत नाही आणि म्हणून त्याचं कॅपॅसिटी वाढवायची क्रशिंग वाढवायची हा गेल्या दोन वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न आहे आणि आज आम्ही सर्व संचालक आणि निर्णय घेतला पाच हजार क्षमतेचा कारखाना हा सात हजार पाचशे क्षमतेवर आम्ही ऑफ सीझन मध्ये म्हणजे पुढच्या सीझनला घेऊन जातो आणि त्याचा एक्सपान्शन केल्यानंतर आठ हजाराच्या क्षमतेने हा कारखाना त्या ठिकाणी आपण चालवणार आहोत आणि त्याच्यासाठी ऊसाचं जास्तीत जास्त उत्पन्न त्या ठिकाणी ऊसाची जास्तीत जास्त लागवडी कोणतं या निमित्ताने या ठिकाणी गरजेचं आहे म्हणून कार्यार्थाने या मेळाव्याचा आपण या निमित्तच आहोत आज चाळीस पाचशापूर्वी चार त्या करण्यावर बाजूला करतोय पण चाळीस नंबरच्या चार एक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी टाकतोय त्या बिल टाकत असताना प्रत्येक ट्रेन असत शॉपर असत पायपायचं केलेलं फिडरेट बघाच बॉयलरचा सगळा पुरवठा करणार सगळी नव्याने आपण त्या ठिकाणी करतोय त्याच्यामध्ये आपण चेंज करतोय आणि पुढच्या सीझनला आठ हजार कशा पद्धतीने चालत याचं नियोजन पस्तीस टनाचे दोन बॉयलर आपण त्या ठिकाणी त्याचा एक्सपान्शन करतोय नव्याने त्याची वाढ करतोय आणि ते पन्नास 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 टनाचे दोन बॉयलर पृथक जेणेकरून त्याच्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारची या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करत आहे आणि सहा महागाडीच्या नवीन कारवाई राहून या निमित्तानं त्या ठिकाणी लागणार आहे शुगर हाऊस मध्ये अनेक काहीतरी चेंजेस करणार आहे ज्या निमित्तानं आपल्याला हे फ्रेश व्हायला सोपं करणार जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के नव्याने आपण या कारखान्या निमित्त जुना कारखान्याच्या मध्ये जवळपास सत्तर टक्के नवीन कारखाना आपला या निमित्तानं या ठिकाणी आणि याचा आनंद आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या आहे आणि ते काम आम्ही सर्व संचालक मंडळ घेतले आपला महत्वाचा वाटा आता त्या निमित्तानं मागच्याच काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल तर आपण पस्तीस के एम आपली जुनी असलेली डिस्टलरी त्या ठिकाणी आपण त्याचं एक्सपान्शन केलं आणि नव्याने डिस्टलरी आपण त्या ठिकाणी चालू केलेली तिचं काही दिवसापूर्वी सर आँ, मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि पूर्ण क्षमतेने आता ती डिस्टलरी आपली चालू आहे तिच्यामधून ती जवळपास शंभर कोटी प्रोजेक्ट आपण त्या निमित्ताने उभा आहे आणि आजचा हा कारखान्याचं एक्सपेन्शन करत असताना जवळपास दीडशे कोटी पेक्षा खर्च आपल्याला या निमित्ताने पाहिजे जास्त चांगले आले पाहिजे हा उद्देश आम्ही या निमित्ताने या ठिकाणी ठेवलेला आहे कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला ज्या ज्या सुविधा पुरवल्या जातात त्याचा तर फायदा शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे नवीन नवीन पेने असतील नवीन नवीन जाती आम्ही त्या ठिकाणी आज मी या आणि मटारा भागावरती जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचा ऊस त्या ठिकाणी पिकवला जात नाही पण आम्ही काही शेतकऱ्यांना या ठिकाणी आमंत्रित केले बोलवले याचा उद्देश हे केलं काही दिवसापूर्वी आम्ही कारखान्यातले काही संचालक मंडळी प्राचीन या ठिकाणी अभ्यास दौऱ्यावर गेलो होतो आणि त्या प्राचीन मध्ये आम्ही ऊसाचं क्षेत्र बघितलं तिथले कारखाने बघितले तिथल्या लॅब बघितल्या तिथून पेशी कल्चरचं घेणं बघितलं अनेक आम्ही गोष्टी त्या ठिकाणी पाहिल्या त्या पाहिल्यानंतर आमचं आमच्या असं लक्षात आलं त्या ठिकाणी उसाला कुठल्याही प्रकारचं पाणी भरलं बस पाणी बारा महिने त्या ठिकाणी पाऊस पडतो आणि पाऊस पडला पावसाच्या वर ते ऊसाच उत्पन्न करतात पण एका शेतकऱ्याची शेती ही पंधरा हजार एकर वीस हजार एकर कमी शेतकरी ज्याची शेती तो दहा हजार एकरचा कमी असलेला शेतकरी म्हणजे छोटा शेतकरी ज्याची शेती दहा हजार एकर दहा हजार दहा हजाराचा कमी वाजते शेती म्हटल्यानंतर परंतु ऊसाची लागवड सगळी त्या ठिकाणी ते मशिनरी करतात पाणी भरत नाही फक्त खत टाकतात आणि पावसाच्या याच्यावरती ऊस उस काढतात ऊसाचा हार्वेस्टिंग सुद्धा मशीन करतात त्या गव्हर्नमेंट त्या ठिकाणी एक्सपोर्टला पूर्णपणे दे परमिशन देत साखरेची बॅग पंधराशे किलोची एकच बॅग परमिशन पंधराशे किलोची एकच बॅग म्हणजे पंधराशे किलोची एकच बॅग भरली जाते ती बॅग मी एक्सपोर्ट केली जाते एक्सपोर्टला पन्नास रुपये किलोचा कापतात साखरले इथे वर चालणाऱ्या डायरेक्ट गाड्या त्या ठिकाणी काढलेल्या मग पंपावर गेल्यानंतर एका पंपावरती तीन चार प्रकारचे नव झाले तुम्हाला डिझेल भरायचे तर डिझेल भरा पेट्रोल तर पेट्रोल भरा गॅस भरायचे तर गॅस भरा इथेनॉल भरायचे तर इथेनॉल भरा सेपरेट इथे नव भरायला त्या ठिकाणी परवानगी आणि असं ती सहकार क्षेत्र टिकलं पाहिजे शेतकरी टिकलं पाहिजे त्याच्यामुळे ते अशा प्रकारचे धोरणातील जातात मग आम्ही या ठिकाणी पा कमीत कमी पाण्यावर कशा प्रकारचा ऊस पिकला जाईल त्याच्या जाती किंवा त्याच्यावर ते, ते संशोधन करायचं काम चालू आहे अनेक ठिकाणावरून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रोपवा दिली त्या कारखान्याच्या परिसरात मागे सुद्धा पाहिजे आम्ही प्रात्यक्षिक करतोय आणि त्या ठिकाणी ते लागवड करून त्याची बिल टेस्ट होणार त्याची रिकव्हरी काढली जाणार आणि ती जर योग्य असेल तर या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारची ऊस शेती फुलू शकते आणि शाश्वत असलेला बाजार व्हावापासून जो माल आपल्याला मिळतो कारण आज जर तुम्ही पाहिजे असेल तर कुठलाही पालेभाज्या असो फुलं असो किंवा आपल्या तालुक्यामध्ये फळ असतील जे जे शेतकरी द्राक्ष असतील तर त्याला शाश्वत बाजार ऊसाशिवाय पर्याय नाही

आणि मग कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं घेतलं पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन आम्ही त्या ठिकाणी करतो शंभर शंभर टन एकशे दहा टन एकशे वीस टन एकशे सव्वीस टन काढणाऱ्या शेतकऱ्याचा सन्मान आपण आपल्या या जुन्या तालुक्यात त्याचा कारखान्यावर आपण सन्मान केलेला असे शेतकरी आहे आज तरी ते बघितलं तर आमचा एक दोन सहकारी विकास चव्हाण या ठिकाणी बसलेला आहे त्याचं महाराष्ट्र भर नवीन युक्ताच आता त्यांना पुरस्कार सुद्धा प्राप्त झालाय करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करतोय वेगवेगळ्या जाती असत वेगवेगळ्या बियाणं असतील आज कारखान्याच्या माध्यमातून साखर कुंजीर असे चावला असतील त्याचबरोबर तुकाराम शेठोर भोर या ठिकाणी बसलेले दत्तात्रय गांडाळ बसलेले गोरक्षांताराम कुंजीर बसले तानाजी शेठ कुंजीर बसले सुभाष शेठ नडे या ठिकाणी बसले हे शंभर टक्क्याच्या वरती उत्पन्न करण्याने शेतकरी आपल्या इथे बसले ज्यांचं उत्पन्न एकशे दहा टन एकशे अकरा टन एकशे पंधरा टन एकशे वीस टन असं निघतंय आणि याचा आदर्श तर आपल्या सगळ्या घेणं गरजेचं आहे आणि कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न घेऊन शाश्वत बाजार शाश्वत आपल्याला त्या ठिकाणी पैसे आपल्याला कसे उपलब्ध होतील हा दृष्टिकोन ठेवून आपण या दिवसाच्या लागवडी केल्या पाहिजे आमचा कारखान्याचा माणूस तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन करत तुम्हाला पाहिजे ती माहिती दिली कुठल्या प्रकारची खतं टाकायची कुठल्या प्रकारची औषधं लावायची पण फोन करू शकता पण चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेणं ही काळाची या ठिकाणी गरज आहे आणि ते तुम्ही घ्याल असा निदानं मला या ठिकाणी पाहू शकता खरंतर हे काम करत असताना जर तुम्ही बघितलं तर अनेक गोष्टी आपल्याकडं पुढे येतात आज कारखानदारी अडचणीत असताना सुद्धा आम्ही संचालक मंडळी योग्य प्रकारे नेहमी येतो शेतकरी असेल शेठबाबा असतील अण्णा असतील त्यांनी कारखानदारी चालवत असताना निगडीत डोळ्यासमोर शेतकरी ठेवला कामगार ठेवला आणि त्या अनुषंगाने निगडीत असे अभ्यास करता अनेक लोक आहेत जवळपास लाख दीड लाख लोक या या संस्थेवर अवलंबून आहेत किंवा त्याच्यामध्ये वाहतूकदार असेल टायरवाला असेल गाडेवाला असेल गाडेवाल्यांचे जन्म असतील आज जर दिवाळीला पेमेंट जर केलं नाही आम्ही दिवाळीचा पेमेंट आवर्जून ठेवतो माझं काय ठेवतो म्हटलं तुम्ही शेतकऱ्यांचा पैसे तोपर्यंत आमच्या दुकानात येते त्याचं तोपर्यंत आमचं बिल मिळत नाही तोपर्यंत नाही

ज्या काही आपल्या समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जाईल असंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो